नमस्कार, मी जितेंद्र भालेराव, प्रहार जनशक्ती पक्ष आंबेगाव तालुका अध्यक्ष, आपल्यासमोर या ठिकाणी उपस्थित आहे. कारण मंचर शहरच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणचे मंचर शहरातले आणि तालुक्याचे नेते म्हणून संबोधित जाणारे जनसेवक संजय भाऊ थोरात यांच्या सुनबाई या नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी अपक्ष म्हणून या ठिकाणी उभे आहेत. अपक्ष म्हणून या ठिकाणी निवडणूक लढवत असताना सन्माननीय संजय भाऊ थोरात यांनी गेल्या अनेक वर्ष समाजाची तळागाळातल्या लोकांची सेवा केलेली आहे. हे पाहता या ठिकाणी आम्ही त्यांच्यासोबत त्यांचा त्यांच्या उमेदवार या अपक्ष उमेदवाराला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. सन्माननीय संजय भाऊ थोरात यांनी कधी पक्ष किंवा राजकारण समाजाच्या सेवेच्या मध्ये आणलेलं नाही. त्यांनी तळागाळातल्या लोकांची सेवा केली. आजपर्यंत दिव्यांग बांधव असतील, निराधार शेतकरी, ज्येष्ठ नागरिक, अनेक उपक्रम त्या ठिकाणी त्यांच्या ऑफिसमध्ये त्यांनी राबवले. भले ते एका पक्षामध्ये होते, आज ते पक्षात नाही आहेत, अपक्ष म्हणून या ठिकाणी त्यांची सुनबाई त्या ठिकाणी नगराध्यक्षाच्या उमेदवारीसाठी उमेदवारी लढवतात. हेच आम्ही त्या ठिकाणी पारदर्शक भूमिका त्यांची आम्ही पाहिली आणि ही पारदर्शक भूमिका आम्हाला आवडल्यामुळं या ठिकाणी माझे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे तालुक्याचे संपर्क प्रमुख राजाभाऊ ब राजाभाऊ कांबळे असतील, उपाध्यक्ष भानुदासदादा लोंढे असतील, सहसचिव पांडुरंगदादा काळे असतील, इतर सहकारी असतील, मंचर शहरातले आमचे दिव्यांग बांधव असतील, या सर्वांच्या बरोबर आम्ही या ठिकाणी सकाळी मीटिंग घेतली. फोनद्वारे त्या ठिकाणी मी स्वतः त्यांच्याबरोबर चर्चा केली. चर्चा केल्यानंतर आम्हाला एक सफिशियंट चेहरा त्या ठिकाणी स्पष्ट दिसू लागला की आम्हाला ह्या निवडणुकीत कुणाला पाठिंबा द्यायचा. आमच्याकडे भरपूर जणांची नावं आली, पण आम्ही त्या गोष्टींना प्राधान्य दिलेलं नाही, कारण का आम्हाला जनतेचा आणि जनतेच्या हक्काचा विचार करणारा माणूस त्या ठिकाणी महत्त्वाचा वाटतो. ह्या दृष्टिकोनातून पक्ष, जात, पात ह्या गोष्टींना बाजून ठेव बाजूला ठेवून काम करणारा माणूस या ठिकाणी संजय भाऊ थोरात म्हणून यांची ओळख आहे. म्हणूनच या ठिकाणी संजय भाऊंच्या ह्या कर्तव्यदक्ष समाजासाठी काम करणाऱ्या नेतृत्वाला आणि त्यांच्या सूनबाईंना नगर अध्यक्षपदासाठी आम्ही पाठिंबा देतोय. आमचे सर्व दिव्यांग बांधव असतील, सर्व प्रहार सैनिक असतील, त्या ठिकाणी ताकदीनं आज त्यांच्या पाठीमागे उभे आहेत, त्यांच्यासोबत उभे आहेत आणि मतदानाच्या हिशोबाने सुद्धा त्या मतपेटीत मत टाकायला आज रोजी उभे आहेत.
आमचं मंचर शहरामध्ये आमचा पक्ष छोटा आहे छोटा आहे म्हणून म्हणणाऱ्यांनो मी त्या ठिकाणी सांगू इच्छितो, आमचं या ठिकाणी दोन हजार प्लस मतदान आहे. ते दोन हजार प्लस मतदान कसं नगराध्यक्षाच्या आमच्या ह्या अपक्ष उमेदवाराच्या प्राचीताईंच्या मतपेटीमध्ये टाकायचं आहे ते आम्ही हे दोन दिवसामध्ये करण्याचा प्रयत्न करणार आहे. मी सर्व दिव्यांग बांधवांना त्या ठिकाणी आपल्या सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांना मानणाऱ्या सर्व वर्गाला, शेतकरी बांधवांना विनंती करतो, मंचर शहरातल्या सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. निवडणूक येतात जातात, परंतु त्या जर योग्य वेळी आपण त्या ठिकाणी योग्य बटन दाबलं नाही तर मात्र पाच वर्ष आपल्याला पस्तावा करू केल्या झाल्याशिवाय राहत नाही आणि नंतर ना आपण म्हणतो का ते बटन दाबलं असतं तर बरं झालं असतं. म्हणून प्राचीताईंना दोन डिसेंबर रोजी रिक्षासमोरील बटन दाबून, ॲटो रिक्षा त्यांचं चिन्ह आहे ॲटो रिक्षा, ॲटो रिक्षाच्या समोरचं बटन दाबायचं आहे आणि ही रिक्षा विकासाची रिक्षा समजून सुसाट पळवायचे, एवढंच मतदार बांधवांना या ठिकाणी मी सांगेल. पुढच्या काळामध्ये संजय भाऊंनी मला शब्द दिलेला आहे, भाऊ हा उमेदवार निवडून आल्यानंतर हा जनतेचाच राहील. मी आवर्जून सांगेल का संजय भाऊंनी या ठिकाणी सांगितलंय की हा जनतेचाच राहील, कोणत्या पक्षाचा नसणार आहे. हा आजला मित्र पक्ष म्हणून किंवा मित्र म्हणून प्रहार त्यांच्यासोबत आहे, उद्याला संजय भाऊ बी आमच्या सम आमच्याबरोबर असतील, त्यांनी त्या ठिकाणी शब्द दिला आहे. तो नगराध्यक्ष हा जनतेचा असेल, कोणत्या पक्षाचा नसणार आहे. म्हणून जनतेने ठरवायचं आहे तो नगराध्यक्ष आपला म्हणून त्या ठिकाणी बटन दाबायचं आहे, कोणत्या पक्षाचा, कोणत्या कोणाचा वेगळ्या नेत्याचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी जाऊ नये.
ठिकाणी मंचर नगरपंचायतच्या निवडणुकांचे वारे वाहत असताना, प्रचाराची रणधुमाळी चालू असताना खऱ्या अर्थानं मी केलेल्या कामावरती प्रभावित होऊन जनसामान्य लोकांच्या अडीअडचणींना कायमच प्रायोरिटी दिली आणि त्याचप्रमाणे काम केलं. कुठलाही पक्ष, जात पात, लहान मोठा हे न पाहता जो अडचणीत आहे त्याला मदत करणं हाच आमचा उद्देश होता. जनसेवा हीच ईश्वर सेवा हे व्रत आम्ही कायमच अंगीकारलं आणि या कामाला प्रेरित होऊन आज खऱ्या अर्थानं आज प्रहार जनशक्ती पक्ष आणि प्रहार दिव्यांग संघटना या दोन्ही पक्षांनी माननीय श्री बच्चू कडी बच्चू कडू पाटील तर यांचे हे संस्थापक आणि माजी आमदार, माजी मंत्री, खऱ्या अर्थानं अत्यंत चांगलं असं काम त्यांचं आहे. त्यांच्या कार्यापासून आपण नेहमीच प्रेरणा मिळते आपल्याला. आणि मी निश्चितच या ठिकाणी या पत्रकार परिषदेमध्ये सांगू शकतो की आमचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार निवडून आल्यानंतर निश्चितच दिव्यांग बांधवांना, शेतकऱ्यांना, समाजातील दुर्लक्षित घटकांना, बाकी बांधवांना, आमच्या या सर्वांना न्याय द्यायची निश्चितच आम्ही न्याय द्यायचा प्रयत्न करू. निश्चितच न्याय देऊ, प्रयत्न न करता निश्चित न्याय दिल्याशिवाय राहणार नाही, अशी मी आपणाला ग्वाही देतो. खऱ्या अर्थानं नगरपंचायतचं आज एवढं उत्पन्न पाहतोय आपण, कोटीच्या कोटी कामं झालेली पाहतोय, पण दिव्यांगांना देणारा पाच टक्के निधी आजलाही दिला गेलेला नाही. त्याच्यावरती आजलाही कोणी बोलत नाही आहे. खऱ्या अर्थानं आम्ही निवडून आल्यानंतर पहिलं काम हे करू, कारण दिव्यांगांचं जीवन काय असतं हे एक दिवस जर आपण अनुभवलं, त्या कुटुंबामध्ये एक दिवस जाऊन पा राहिलो आपण, तर त्या कुटुंबातील सदस्यांची आणि त्या स्वतःची काय मानसिकता असते हे ज्यावेळेला समजेल त्यावेळेला खऱ्या अर्थानं ज्यांनी हा निधी थांबवला आहे त्यांना कळेल की प्रायोरिटी कशाला द्यायची, कोणत्या कामाला प्रायोरिटी दिली पाहिजे. खऱ्या अर्थानं जनसामान्यातील जे सामान्य घटक आहे अगदी दुर्लक्षित, त्या घटकांना प्रायोरिटी दिली पाहिजे. आज आपण पाहतो अनेक समस्या ह्या घटकाला असतात, दिव्यांग समाज जो आहे त्यांना असतात, त्या आपण सोडू. शेतकऱ्यांपुढील समस्या अनेक आहेत, त्या सोडवल्या जातील. फक्त समस्या सोडूनच आपण थांबणार नाही आहे, तर त्यांचं पुनरुज्जीवन करणं, शेतकऱ्याचं उत्पन्न वाढवणं, दिव्यांगांना काहीतरी उत्पन्नाची बाब करून देणं, मिळवून देणं, त्यांना समाजामध्ये त्यांचा स्वाभिमान मिळवून देणं, त्यांना मग त्यासाठी रोजगार निर्मिती करून देणं, त्यांचं समाजावरील कुटुंबावरील परम परमवलंबित्व जे आहे ते कसं कमी करता येईल त्यासाठी निश्चित प्रयत्न करू. मला माझ्यावरती आजला ह्या पक्षानं जो विश्वास दाखवला, ह्या दोन्ही संघटनांनं, प्रहार जन जनशक्ती पक्ष आणि प्रहार दिव्यांग संघटना, या दोन्हींचे मी धन्यवाद मानतो आणि थांबतो.